संविधान आहे भारताची शान, जगाने गायले ज्याचे गुणगान. ज्या विभूतींनी रचले संविधान त्या सर्वांना माझं त्रिवार नमन, त्या सर्वांना माझं त्रिवार नमन. नमस्कार, मी मंतशा दिलावर तांबोळी इयत्ता आठवीमध्ये Shivratna C B S E school Akluj या शाळेमध्ये शिकत आहे. आपणासमोर विषय मांडते भारतीय संविधानापुढील आव्हाने. खूप भाषा, शेकडो विधी व हजारो विधाने आहेत. त्यांना जोडून ठेवणारे आपले एक संविधान आहे. त्यात त्यांना जोडून ठेवणारे आपले एक संविधान आहे. आपलं संविधान फक्त एक विधिवत दस्तावेज नसून एक महत्त्वपूर्ण साधन आहे, ज्यात समाजाच्या सर्व घटकांचे स्वातंत्र्य सुरक्षित ठेवत जाती, वंश, क्षेत्र, लिंग, पंथ व भाषेच्या आधारे भेदभाव न करता प्रत्येक प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देते आणि राष्ट्राला प्रगती आणि समृद्धीच्या मार्गावर नेण्यासाठी दृढ निर्धार दिसतो. जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे, जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे त्या ग्रंथाचे नाव संविधान आहे, त्या ग्रंथाचे नाव संविधान आहे. गेल्या सात दशकांमध्ये वाढणारी लोकशाही व निरंतर लो निरंतर निवडणुका यामुळे संविधानापुढे खूप आव्हाने निर्माण होत आहेत. त्यामुळे लोकशाही स्थिर होण्यास अडथळे येत आहेत. आतापर्यंत देशात सतरा लोकसभेच्या व तीनशेपेक्षा जास्त राज्य लोक राज्य विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत. भारतीय लोकशाही व्यवस्थेत संसद सर्वोच्च आहे, मात्र तिच्याही काही मर्यादा आहेत. आतापर्यंत भारतीय संविधानामध्ये आवश्यकतेनुसार शंभरहून अधिक सुधारणा करण्यात आल्यात. मात्र इतक्या सुधारणा होऊन सुद्धा गाभा कायम राहिला पाहिजे हे एक खूप मोठे आव्हान संविधानापुढे आहे. संविधान कितीही वाईट असू दे, ते चांगले सिद्ध होऊ शकते जर त्याचे पालन करणारे लोक चांगले असतील. जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी संविधान करते. आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटतोच तो लांबचा तर सावधान करते. सूर्य समान आहे ही कायदा व्यवस्था, अंधारल्या जगाला दैदिप्यमान करते, अंधारल्या जगाला दैदिप्यमान करते. आपल्या संविधानाने भारतीयांना काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत. या मूलभूत अधिकारांबरोबर मूलभूत कर्तव्य देखील दिलेले आहेत. मात्र वेळेच्या ओघात असा अनुभव आलाय की भारतीय आपल्या मूलभूत अधिकारांप्रती सज्जन आहेत, मात्र कर्तव्य भावना त्यांच्यात रुजत नाही. आज देशासमोर ज्या प्रकारचे आव्हाने आहेत, माझं संविधान माझं अभियान या प्रकारचे उपक्रम वारंवार व प्रत्येक वर्षी राबवणे गरजेचे आहे. म्हणून बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत अधिकार व मूलभूत कर्तव्य जोडणी पण जोडलेले गेली आहे. आपल्या संविधानाला बनण्यासाठी संपूर्ण दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस लागले. ज्या विभूतींनी कष्ट करून या संविधानाने लिहिले त्यांना मला मनापासून कृतज्ञ प्रणाम. एकविसवे शतक हे जर भारताचे शतक बनवायचे असेल तर प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या देशाला पुढे नेण्याच्या मार्गावर कर्तव्याच्या भावनेने काम करायला हवे. आपल्या संविधानाची अवस्था एका पिंजऱ्यात अडकलेल्या पोपटासारखी झालेली आहे. आपल्या संविधानाबद्दल पुरेशी जागरूकता नाही. गुन्हेगारी, घराणेशाही व व्यक्तिपूजा या तीन घटकांपासून भारत भारतीय संविधानाला खूप धोका आहे. संविधान वाचवण्यापेक्षा ते वाचणे खूप आव्हानात्मक आहे. संविधान वाचवण्यापेक्षा ते वाचणे खूप आव्हानात्मक आहे. जाता जाता एवढंच म्हणून जाईल, एक पुस्तक जो न्याय है, विधि है, दंड है, क्षमा है, निरपेक्ष है, समान है, सम्मान है, अधिकार है, जो कर्तव्य है, जो प्रतीक है, जो पवित्र है, जो भावना है, जो महान है, जो सत्य है, वो भारत का संविधान है, वो भारत का संविधान है. धन्यवाद.